हाय सर्वांना, तर बघा गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत आता 9 आणि बघा स्वयंपाक झालाय बऱ्यापैकी माझा पूर्ण टोटल. आणि प्रकाश पडतो खिडकीचा बघा. तर गॅस खाली घेतलाय आणि चहा वगैरे सगळं झालं आणि चपात्या पण बनवून घेतल्या. पप्पा जेवायला येणार आहेत घरी, त्याच्यामुळं. आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवायची, त्यामुळं बटाटा म्हणजे हीच आणलं नाही, मंडई आणली नाही, त्यामुळे बटाट्याची भाजी. आणि मेन म्हणजे कारलं केले मस्त असं आवडीचं. आणि काय म्हणते तर टोमॅटो चिरायचा आहे, बटाटा चिरून ठेवलाय, चपाती भाकरी पण केली आणि कारल्याची तयारी वगैरे सगळी करून कारला बनवून घेतलं. आणि लवकर शिजता शिजना कारलं पण, कारण जरा थोडंसं मोठं होतं, निबर झालं होतं, त्याला अगोदर उकडून घ्यायला पाहिजे होतं, पण मी तसंच केलं, उकडलंच नाही. तर छोटी छोटी म्हणजे थोडीच कपडे आहेत, साडी आणि शाहूचा ड्रेस आणि बनेल असेच कपडे आहेत, त्याच्यामुळे जास्त कपडे नाहीत. तर शाहू धुवायला लागले, धुणं तेवढंसं आहे. आणि वातावरण असं आहे की बघा भरपूर असा पाऊस पडलाय रात्री, इतका पाऊस पडलाय रात्रभर पाऊस, तरी निम्म्या रात्रीपर्यंत तरी पाऊस होता. आणि औशी तर म्हणजे असं 6, 7, 7, 7:30च्या दरम्यान तर भरपूर असा पाऊस पडलाय. तर त्याच्यामुळं असं वातावरण एकदम ढगाळ आहे, ऊन पण नाही काहीच नाही, त्यामुळं कपडे धुवू म्हणले श्रावूला पडशी. आणि स्वच्छता राहिली घराची थोडीफार, रॅकवरचे जरा पेपर वगैरे बदलायचे आहेत, बघू आज होते का काय करायचं. फक्त पेपर बदलायचे, पेपर खराब झालेत. आणि मी तवा गॅसवर पेटवायचाच राहिला बघा, गॅस पेटलाच नाही. तर बघा पातेलं ठेवलं आहे. आणि मेन म्हणजे मिरच्या आता कशा वाळायच्या आणि काय वातावरण असलं तर चटणी करायला आपल्याला काळं तिखट तर करायचं आहे. आता संपत आले, एक वाटीच तिखट आहे. तर काल वाळवायला पाहिजे होत्या, काल लय कडक ऊन होतं. आणि ज्या आम्ही दुकानातून आणलेत ना त्या आहेत एकदम कडक, पण मैत्रिणी जे काय थोड्या दिलेत ना त्या जरा थोड्याशा चिंबक आहेत, तर त्या जरा थोड्या वाळवायच्यात, पण भरपूर अशा तिखट आहेत त्या. ह्या आमच्या दुकानाच्या मिरचीपेक्षा ती इतकं एकदम तिखट मिरची. तर ती मिरची मग हे करायची, उन्हात घालायची होती. खरं मी कालच घालायला पाहिजे होती बघा उन्हात. तर तुमचा झाला का नाही चहा नाश्ता वगैरे? तर माझा आज लवकर स्वयंपाक झाला आहे, पप्पा पण येणार आहेत जेवायला. झालं म्हणजे अजून भाजी व्हायची. तर पातेलं ठेवले तापायला, टोमॅटो चिरून घेते आणि रस्सा बनवायचा आहे, बटाट्याची आमटी बनवायची. तर चला या मग तुम्ही पण झाल्यावर स्वयंपाक जेवायला. तर बघा ह्याने आले तर जेवायला आमच्या ह्याने आज टी शर्ट घातलाय आणि <laughs> बनेलच पाण्यात पडला का काय झालं हो? गळलं वाटतं वरनं पाणी, काय माहिती कसं काय गळलं. तर श्राव आमचे डबल जेवाय बसले बघ. <laughs> बघा कशी बघते, राग आली इथे डबल जेवायचं. <laughs> तिकडं आमच्या जेवणात बघा आज मस्त अशी चपाती आहे. ओ ती काय आहे ओ पलीकडे बघू इकडं.
कारलं, कडू कारलं.
ओय कडू असते, गोड आहे बघा, कारलं आहे मस्त पैकी. कारला आलाय आणि आमचा दोडका आलेला आहे.
या आमचा दोडका आलाय, बसा खाली. आणि बटाट्याची आमटी असं आहे बघा जेवण. रुद्र, जेवायचंय का तुला? जेवायचंय का दोडक्या? हाय कर. ए पिलो, व्हिडिओला हाय कर. हाय हाय सर्वांना. इकडं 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 माझ्याकडं. हा, बाय. हाय बाय. जाऊ का? जाऊ का? जाऊ का? मोठ्यानं बोल. जाऊ का? जाऊ जाऊ मी दे. काय म्हणतात नाना? भाजी आण म्हणतात नानाला. जा, भाजी आण तुझ्याकडची. ताट द्यायचंय बघा ह्याला, भाजी आणायची मम्मीकडनं नानाला. तर ताट मागतोय तो. आणणार ना मम्मीकडनं? काय नानाकडं? नानाला भाजी आणतो ना? आणि तू तुमच्यातलीच वाटी आण जा की, तुमच्यातली आण जा. तुमच्या आतली आणि मम्मीला म्हणा आपल्यातल्या वाटीत ना भाजी दे की नानाला म्हणा. ए परा, इकडं बघ, हाय कर. हाय आज कर. अगास इकडं बघ. हा, शान आहे गडी. इकडं बघ माझ्याकड. हाय म्हणा. हाय सर्वांना. विचार करतोय काय बोलायचं काय माहिती आता. शान, पप्पाला चपाती दे.